मंडळी, राजकारणात काही गोष्टी अचानक घडतात, पण काही गोष्टी अगदी जाणीवपूर्वक रोखल्या जातात. हल्लीच एक विषय महाराष्ट्राच्या राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी आहे, तो म्हणजे ठाकरे बंधूंची म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची संभाव्य युती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये युती होणार की नाही हा प्रश्न सध्या प्रत्येक राजकीय गप्पांमध्ये ऐकायला मिळतोच. पण याचं उत्तर मिळायच्या आधीच मनसेचे आक्रमक नेते संदीप देशपांडे यांनी जी भूमिका घेतली आहे ती युतीच्या शक्यतांवर प्रश्नचिन्ह उभं करत आहे. पण मुळात मुद्दा हा नाहीये, तर मुद्दा हा आहे की युतीच्या चर्चा जशा सुरू झाल्या तसं मनसे नेते संदीप देशपांडे अगदी सैरभैर झालेले बघायला मिळत आहेत. यामुळं नेमकं संदीप देशपांडेंना ही युती नकोय का, त्यांच्या पोटातलं नेमकं दुखणं काय आहे, यामागची सगळी पार्श्वभूमी मांडणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मुंबई महानगरपालिका निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. महाविकास आघाडीला मोठा धक्का बसल्यानंतर उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व असलेली शिवसेना पुन्हा एकदा बालेकिल्ले वाचवण्याच्या तयारीत आहे. दुसरीकडे मनसेनेही आपल्या दारी या उपक्रमाच्या माध्यमातून थेट मतदारांमध्ये शिरकाव करण्यास सुरुवात केली आहे. अशा पार्श्वभूमीवर मनसे आणि ठाकरे गट एकत्र आले तर मुंबईतील राजकीय गणितच बदलू शकतं, हे भाजप आणि शिंदे गटालाही चांगलंच ठाऊक आहे. त्यामुळं युतीची शक्यता ही विरोधकांच्या दृष्टीने धोक्याची घंटा आहे आणि समर्थकांच्या नजरेत एक आशेचा किरण. मात्र या सगळ्या रणधुमाळीत युती होईल की नाही याचं गणित बिघडवायचं काम सध्या संदीप देशपांडे करतायत असं चित्र आहे. खरं तर महाराष्ट्रातील राजकीय वातावरण, युतीबाबतचे मतमतांतरे बघता राज ठाकरे यांनी स्पष्ट सूचना दिल्या होत्या की युतीबाबत कोणतेही वक्तव्य पक्षातील कोणीही करायचं नाही. पण तरीही संदीप देशपांडे सातत्याने उद्धव ठाकरेंवर आणि त्यांच्या पक्षातील नेत्यांवर टीका करत आहेत. त्यांनी खासदार संजय राऊत यांच्यावर ताटातल्या चमच्याने ताटात राहावं अशी जहरी टीका केली, जी फार झोंबणारी होती. राऊतांनी संयम बाळगण्याचा सल्ला दिला, पण त्यानंतरही देशपांडे थांबले नाहीत. त्यांनी लगेच दुसरी पोस्ट टाकून मनसेचा अजेंडा पुन्हा आक्रमक केलाय. या पोस्टमध्ये त्यांनी जाहीरपणे लिहिलं की हो, आम्ही नवीन आहोत, पण आम्ही कधी वरळीच्या केमछो म्हणणाऱ्यांचे पाय चाटले नाहीत. मुस्लिम मतांसाठी 20,000 केसेस आपल्या भावाच्या कार्यकर्त्यांवर टाकल्या नाहीत. ही पोस्ट म्हणजे एक थेट हल्ला होता आणि त्यामागे केवळ देशपांडेंचं व्यक्तिगत मत आहे की संपूर्ण मनसेची भूमिका, हाच सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतोय. उद्धव ठाकरे यांनी शिवसेना वर्धापन दिनाच्या मेळाव्यानंतर पक्षातील कार्यकर्त्यांना निवडणुकीची तयारी सुरू करा असं स्पष्ट सांगितलं आहे. त्यांच्या भाषणातून युतीला विरोध नव्हता, पण मनसेकडून जी टीकेची धार कायम ठेवली जात आहे ती संपूर्ण प्रक्रिया डळमळीत करत आहे. विशेषतः जेव्हा मनसे शिवडी विधानसभा मतदारसंघातून आपल्या दारी उपक्रम सुरू करते तेव्हा तो बालेकिल्ला उद्धव ठाकरेंच्या अजय चौधरींचा असल्याने राजकीय संकेत मिळतात, जिथे मनसेला स्वबळावर लढायचं आहे. शिवडीमध्ये पूर्वीही एक ऐतिहासिक लढत झाली होती. बाळा नांदगावकर आणि अजय चौधरी हे आमने सामने आले होते तेव्हा मनसेला महायुतीचा पाठिंबा होता, पण तरीही त्या मतदारसंघात मनसेला यश मिळालं नाही. याच शिवडीत आता मनसे थेट लोकांपर्यंत पोहोचत आहे आणि स्वबळाचं प्रत्यक्ष प्रदर्शन करत आहे.
त्यामुळं युतीची चर्चा फोल वाटायला लागते. पण राजकीय विश्लेषकांचं म्हणणं काहीसं वेगळं आहे. त्यांच्यामध्ये दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांमध्ये स्थानिक पातळीवर युतीबाबत सकारात्मकता आहे. ठाकरे बंधू एकत्र आले तर त्याचा थेट फायदा मराठी मतदारांना होईल आणि भाजप शिंदे युतीसाठी ते खूप धोकादायक ठरेल. म्हणूनच युतीच्या शक्यतेला पूर्णपणे फाटा दिला जाऊ शकत नाही. पण याचवेळी संदीप देशपांडे यांचा आक्रमक सूर जर मनसेची अधिकृत भूमिका ठरत असेल तर ही शक्यता जवळपास संपली समजायला हवी. कारण एका बाजूला कार्यकर्त्यांची युतीसाठी मागणी आहे तर दुसरीकडे नेतेच एकमेकांवर जहरी टीका करतायत. यातून एकजूट नाही तर अधिक फाटाफूटच तयार होणार हे स्पष्ट आहे. या सगळ्यावर एक कटाक्ष टाकला तर आपल्याला काही मुद्दे लक्षात येतात. ते म्हणजे बघा की यंदा विधानसभेला संदीप देशपांडे थेट आदित्य ठाकरेंच्या विरोधात लढले. एकीकडे ठाकरेंचा वारस तर दुसरीकडे मनसेचे फायर ब्रँड नेते म्हणून ओळख असलेले संदीप देशपांडे. त्यामुळं ही लढत पूर्ण महाराष्ट्रात चर्चेची ठरली होती. संदीप देशपांडे यांचं वजन वाढलं, तसंच सध्या वरळीमध्ये सुद्धा त्यांचा जनसंपर्क उत्तम झाला आहे. अशा परिस्थितीत ज्या आदित्य ठाकरेंसमोर त्यांनी आव्हान निर्माण केलं होतं, उद्या उठून मतदारसंघाच्या नात्याने त्यांच्यासाठीच काम करावं लागेल. शिवाय सगळ्यामुळे त्यांच्या आयुष्यात राजकीय अस्थिरता येऊ शकते. कारण मनसेची जशी नागमोडी वाटचाल राहिली आहे तशी संदीप देशपांडे यांची देखील आपल्याला बघायला मिळते. प्रत्येक वेळी वेगळं मैदान, वेगळा मतदारसंघ त्यांच्यासाठी तयार करण्यात आला. ते लढले पण यश मात्र आलं नाही. त्यामुळे आता येत्या काळात वरळीवर फोकस करून राहणारे व संदीप देशपांडे हे भविष्यात दुसऱ्याच मतदारसंघातून उभं राहण्याची शक्यता यातून निर्माण होते. आणि अर्थात या शक्यतेचं कारण ठाकरे सेनेशी मिळवलेला हात हेच असणार आहे. ही सगळी पार्श्वभूमी पाहता मनसेमध्ये सध्या दोन मतप्रवाह दिसून येत आहेत. ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर जेवढे या युतीबाबत सकारात्मक आहेत तेवढीच संदीप देशपांडे यांची भूमिका नकारात्मक दिसत आहे. त्यामुळे येत्या काळात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यास संदीप देशपांडे राजकीय संन्यास घेणार का, का ठाकरेंसोबत जुळवून घेणार की राज ठाकरेंची साथ सोडत भाजपशी हात मिळवणी करणार, हे सगळं बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अर्थात राज ठाकरे यांचं भाष्य या सगळ्यावर अजून यायला हवंय, कारण युतीसाठी नुसती भावना पुरेशी नसते, ती कृतीत उतरवावी लागते. आणि ही कृती यशस्वी व्हायची असेल तर संदीप देशपांडे यांच्यासारख्या नेत्यांना थांबवणं हे राज ठाकरे यांच्या हातात आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे युती होणार का संदीप देशपांडेंची एक पोस्ट एक विधान हे राजकारणातील संधीचं दारच बंद करणार? कमेंट बॉक्समधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.